या भागातील ज्येष्ठ उद्योजक माझे मित्र आनंदजी देसाई, भाजपाचे तालुक्याचे अध्यक्ष दादा शेठ गळी, शिवसेनेचे या विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक माझे मित्र सुदेशजी मयेकर, लाईक शेठ कोंडू, सुशांतजी पाटकर, सुनीलजी नावले, बंटी शेठ वडजू, आमचे अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अल्ताफजी संगमेश्वरी, अलिमियाजी काजी, आमचे विजयजी चव्हाण, माझे सर्वच त्या जिल्हा परिषद गटातले पदाधिकारी, भाजपाचे सगळे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, मित्र पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं जमलेले वाटद जिल्हा परिषद गटातील बंधू आणि भगिनींनो, मी गर्दी बघितल्यानंतर सर माझ्या सहज मनात आलं, पावस जिल्हा परिषद, सॉरी, तुम्ही जागरूकता आहे की नाही बघितलं पत्रकार म्हणून. इथे बसल्यानंतर सहज मनात आलं म्हणून माझ्या माणसाला सांगितलं की जरा सभागृहामध्ये किती मंडळी बसलेली आहेत ती मोजून ये. या सभागृहामध्ये 2190 माझे मतदार इथं बसलेले आहेत, फक्त सभागृहामध्ये. बाहेर असलेले सगळे पकडले तर आजचा मेळावा 3 ते 3,500 मतदारांचा आहे, एका जिल्हा परिषद गटाचा. परवा आमच्या रत्नागिरीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आले होते, त्यांच्या सभेला याच्या निम्मे देखील लोक उपस्थित नव्हते. त्याच्यामुळे तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो की एका जिल्हा परिषद गटामध्ये ज्यावेळी 3,500-4,000 लोक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यायला उपस्थित राहतात, त्यावेळी माझी खात्री झालेली आहे या जिल्हा परिषद गटातनं देखील 8 ते 10 हजाराचं मताधिक्य हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळेल. मी विशेषतः विजय चव्हाण असतील, भाजपाचे सगळे पदाधिकारी असतील, सुशांत पाटकर असतील, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की खरं तर या पावस जिल्हा परिषद गटामध्ये हा मेळावा कसा होणार याच्याबद्दल माझी शंका होती, पण आज महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दाखवून दिलं की आम्ही देखील रेकॉर्ड ब्रेक मेळावा करू शकतो आणि आम्ही देखील हजारोंच्या संख्येनं तुमच्या मागे उभं राहू शकतो. आपल्याला माहित असेल की 4-5 दिवसापूर्वी महाविकास आघाडीचा एक मेळावा झाला, तो फोटो बघून माणसं देखील मोजली, आता जशी मोजली 2190 माणसं या सभागृहामध्ये उपस्थित आहेत, तसं ती देखील मोजली ते 117 लोक उपस्थित होते. 117 कुठं आणि 3,500-4 हजार कुठं, परंतु 1117 लोकांच्या समोर देखील 11,000 लोक समोर असल्यासारखी भाषणं झाली. बाबा व्यवस्थित कर नाही.
आणि काय भाषणं झाली? भाजपवर टीका केली, देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका केली, माझ्यावर टीका केली, नारायणराव राणेंवर टीका केली. पण पावस जिल्हा परिषद गटामध्ये भविष्यात आपण काय करणार आहोत, आपला उमेदवार काय करणार आहे, आपला उमेदवार किती वेळा पराभूत झालेला आहे, तो कसा जिंकणार आहे, हे सांगायला सगळे विसरले. आणि नंतर पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की उदय सामंतला माज आलाय. मला 100% माज आहे. तो कशामुळे आहे? ते हजारो लोकांचा आशीर्वाद मला आहे म्हणूनच मला माज आहे. पण तो माज जो आहे तो प्रेमाचा माज आहे. निवडून आल्यानंतर मी कधीच माज केला नाही. मी आज त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील जाऊन आलो. सर, मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, आज मुख्यमंत्री महोदयांच्या सभेला 12 ते 15 हजार लोक उपस्थित होती. गुहागरमधलं देखील परिवर्तन हे अटळ आहे. त्याच्यामुळे स्वतःचा मतदारसंघ सांभाळण्याच्या ऐवजी इथं मला येऊन शिव्या घालण्यात काय अर्थ आहे? त्याच्यामुळे तिथल्या लोकांना सांभाळा, तिथली लोक आपला विजय कसा संपादन करून देतील याच्यावर चर्चा करा. आणि इथं काय सांगितलं, कुठं काय विकास झालाय? विकास झालाच नाही, रस्ते झाले नाहीत, पाखाडे झाले नाहीत, बाजूच्याने कुणीतरी सांगितलं असणार विकास झाला नाही. पण माझ्या सगळ्या महिला भगिनींना माहिती आहे, माझ्या मतदारसंघामध्ये 116 गावं येतात. मी मागच्या निवडणुकीला देखील आवाहन केलं होतं, या निवडणुकीला देखील आवाहन केलंय की 116च्या 116 गावांमध्ये शासनाच्या पैशातनं, माझ्या आमदार निधीतनं किंवा अन्य शासकीय फंडातनं जर पैसे खर्च झाले नसतील तर मी राजकारण सोडायला तयार आहे. तुम्ही काय केलं सांगा सर? तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद होते, तुमच्या सगळ्यांचं पाठबळ होतं, म्हणून काही लोक राजकारणामध्ये मोठी होती. आज मला अभिमान आहे, नानासाहेबांसारखा एक ज्येष्ठ सहकारी मला लाभलाय, दादा शेठ सारखा एक सच्चा मित्र मला लाभलाय, आनंद देसाई देखील सक्रिय झाले, सुशांत देखील सक्रिय झालाय. मी मगाशी देखील गुहागरच्या भाषणामध्ये विनय नातूंना साक्षी ठेवून सांगितलं की ज्या पद्धतीनं भाजपाच्या कार्यकर्त्यांनी सक्रिय होऊन मला सहकार्य करण्याचं ठरवलंय, मी भाजपाच्या सगळ्या मंडळींना धन्यवाद देतो आणि बंटी तुमच्या देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धन्यवाद देतो. कारण अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रचाराची यंत्रणा ही संपूर्ण परिसरामध्ये आपण सुरू केलेली आहे. ज्यावेळी निवडणुकीला सुरुवात झाली त्यावेळी अशी एक शंका निर्माण केली की भाजप माझ्यासोबत आहे, भाजपाचे कार्यकर्ते माझा प्रचार करणार आहेत. पण या सगळ्या विचाराला जर तिलांजली कोणी दिली असेल तर ती देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिली. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी नागपूरवरनं एक व्हिडिओ काढला आणि त्यांनी सांगितलं की ज्यांनी विचारांशी गद्दारी केलेली आहे त्या माणसाला आमच्याकडे थारा नाही, उदय सामंत धनुष्यबाणावरचाच उमेदवार हा आमचा उमेदवार आहे आणि तो निवडून गेला पाहिजे, अशी भूमिका स्वतः देवेंद्रजींनी देखील मांडली.
आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना धन्यवाद द्यायचे आहे. ही शिवसेना तर यजमानी आहे, आमच्या घरातलंच कार्य आहे, पण आमच्या सगळ्यांनी तुम्हाला देखील सन्मानपूर्वक वागणूक द्यायचा जो निर्णय घेतला आणि तुम्ही आम्हाला वागणूक देताय, याच्यामधनं भविष्यातल्या ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या देखील थम्पिंग मेजॉरिटीनं महायुतीच्या ताब्यात असतील. आज माझी निवडणूक आहे, तुम्ही माझ्यासाठी काम करताय. सुशांत नंतर तुमची निवडणूक असणार आहे, तुमच्यासाठी देखील उदय सामंत घराघरात फिरेल हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला मी देतो. कारण शेवटी विचाराची परिपक्वता जशी लागते तशी दानत देखील लागते. ठीक आहे, प्रत्येकाला असं वाटत असतं की मला उमेदवारी मिळाली पाहिजे, माझ्या पक्षाला उमेदवारी मिळाली पाहिजे, परंतु नेत्यांनी निर्णय घेतल्यानंतर कशा पद्धतीनं भाजप कामाला लागते हे जर महाराष्ट्रामध्ये कुठं बघायचं असेल तर माझ्या मतदारसंघामध्ये यावं लागेल. राष्ट्रवादी कशी कामाला लागते हे जर कुठं बघायचं असेल तर माझ्या मतदारसंघामध्ये यावं लागेल. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की सगळे आम्ही एकत्र आहोत. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार 23 तारखेला येणार आहे आणि या सरकारमध्ये तुमच्या या सख्या भावाला अधिकारवाणीनं विक्रमी मताने आपण विधानसभेमध्ये पाठवावं ही विनंती करण्यासाठी हजारो महिलांच्या समोर आज मी उभा आहे. मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की आज देखील मुख्यमंत्र्यांनी गुहागरला सांगितलं 23 तारखेला आचारसंहिता संपेल, पुन्हा एकदा आमचं सरकार येईल. आमचं सरकार आल्यानंतर डिसेंबरला तुमच्या खात्यामध्ये आता 1500 रुपये नाही तर 2100 रुपये देण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला आहे. आणि ते पैसे जर आपण वर्षभराचे काढले तर दरवर्षी माझ्या महिला भगिनींना आता 25,200 रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. पण हे देखील महिला भगिनींनी समजून घेतलं पाहिजे की ज्यावेळी ही योजना आली, ही योजना बंद करावी म्हणून कोर्टात कोण गेलं, ही योजनेचे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचू नये यासाठी उपद्व्याप कोणी केले. पण नागपूरच्या एका काँग्रेसच्या माजी मंत्र्यांना सांगितलं की यदा कदाचित जर आमचं सरकार आलं तर पहिलं काम आम्ही काय करू, या महिला भगिनींना जो फायदा मिळतोय, जो पैशाचा फायदा मिळतोय, जी मदत मिळते ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही बंद करून टाकू. मग आता योजना आणली त्यांना मतदान करायचं की जर यदा कदाचित सरकार आलं तर योजना बंद करणाऱ्यांना मतदान करायचं, हा निर्णय घेणारी 20 तारखेची निवडणूक आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे माझ्या बहिणी 20 तारखेला सकाळी 7 वाजताच बाहेर पडतील आणि 10 वाजेपर्यंत या जिल्हा परिषद गटातल्या 6700 महिला भगिनींना माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळालेला आहे. सगळ्याच्या सगळ्या महिला भगिनी जर बाहेर पडल्या तर या जिल्हा परिषद गटातली माझी मतमोजणी ही 6700 पासून सुरू होणार आहे आणि समोरच्याची मतमोजणी 0 पासून सुरू होणार आहे. त्याच्यामुळे मला महिला भगिनींना विनंती करायची आहे. माझ्या मनामध्ये आयुष्यभरासाठी एक खंत होती की मला सखी बहीण नाही, परंतु या तालुक्यातल्या 74,370 मला सख्या बहिणी लाभलेल्या आहेत, हे माझं परमभाग्य आहे. आणि त्या सगळ्या महिला भगिनींनी 20 तारखेला बाहेर पडावं आणि मतदान करावं ही देखील विनंती करतो आणि आमच्यासारख्या पुरुष मंडळींना सांगावं, समोर जर बटन दाबलं नाही 8 दिवस जेवण मिळणार नाही. धनुष्यबाणासमोरच बटन दाबायचं. माझ्या भावानं मला फक्त रक्षाबंधनाला आणि भाऊबीजेला ओवाळणी दिली नाही तर 12 महिने ओवाळणी देण्याचं काम उदय सामंतनं केलंय. त्याच्यामुळं नवऱ्याला सांगायचं इकडं बटन दाबलंस तरच 8-10 दिवस जेवण, नाही तर जेवण मिळणारच नाही. पण दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो, माझ्या जिल्ह्यातला पुरुष वर्ग देखील सुसंस्कृत आहे. मी अनेक ठिकाणी उदाहरणं बघितली. आपल्या या जिल्ह्यामध्ये 4,70,000 महिला भगिनींना आपण या योजनेचा फायदा मिळवून दिला, परंतु आनंदजी एकही तक्रार अशी नाही की माझ्या खात्यातले पैसे माझ्या नवऱ्यानं काढले, माझ्या खात्यातले पैसे माझ्या भावानं काढले, माझ्या खात्यातले पैसे माझ्या सासऱ्यानं काढले, माझ्या खात्यातले पैसे माझ्या वडिलांनी काढले, असं कुठेही झालं नाही. आमच्यासारख्या पुरुष मंडळींनी सांगितलं या पैशावर माझ्या महिला भगिनीचाच अधिकार आहे, तिच्यासाठीच ते पैसे आहेत. आणि म्हणून 4,74,000 महिलांपैकी कुणीही असं सांगितलं नाही की माझ्या घरामध्ये हा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामुळे आमची पुरुष मंडळी देखील अतिशय समंजस आहेत. आज जशी तुमच्यासाठी योजना आणली तशी आज हजारो युवक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील रोजगार देण्याच्या दृष्टीनं या रत्नागिरी शहरामध्ये 20,000 कोटीचा प्रकल्प आपण आणलेला आहे. या 20,000 कोटीच्या प्रकल्पामुळे 30,000 मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. एक 15-20 दिवसापूर्वी मी मुंबईला मुंबईकरांच्या बैठकीमध्ये होतो. मी जायच्या अगोदरच मुंबईकरांनी ठराव घालून टाकला की आम्ही मुंबईकर 187 मंडळ जी आहेत ती सगळीच्या सगळी उदय सामंत बरोबर राहणार आहे. मी 3 तास तिथं उशिरा गेलो. तिथं गेल्यानंतर मला एकट्याचंच भाषण ऐकता आलं. त्या बांधवांना असं सांगितलं, साहेब आमच्या मनातलं एक दुःख होतं, आमचे आई वडील रत्नागिरीमध्ये आहेत, आमचे आई वडील मेरवीमध्ये आहेत, आमचे आई वडील पावसमध्ये आहेत, आमचे आई वडील पूर्णगडमध्ये आहेत, त्यांना तिकडे सोडून आमचा चरितार्थ चालवण्यासाठी आणि त्यांना पैशाची ताकद देण्यासाठी आम्ही नोकरी मुंबईमध्ये करतोय. पण तुमच्यासारखा एकमेव माणूस आम्हाला मिळाला की 2 वर्षानंतर पुढची पिढी ही आई वडिलांसमवेतच रत्नागिरीत राहील आणि रत्नागिरीतच नोकरी करेल, अशा पद्धतीचा प्रकल्प तुम्ही आणल्यामुळं आम्ही सगळे मुंबईकर तुमच्यासोबत आहोत. मागच्या वर्षी परत आम्ही 1,500 लोक यायचो, सर या वर्षी 8,700 लोक मतदानाला मुंबईत येत आहेत, स्वतःच्या खर्चाने येत आहेत. 16 तारखेपासून, 17 तारखेपासून, उद्यापासून शेकडो लोक वाड्या वस्त्यांवर येत आहेत आणि एकच सांगतायत की जे आम्हाला संकटाला सामोरं जावं लागलं ते आमच्या पुढच्या पिढीचं संकट ते महायुतीच्या सरकारनं दूर केलं. 20,000 कोटीचा प्रकल्प आला आणि 20,000 कोटीचा नुसता प्रकल्प आला नाही तर ज्यांना कोणाला खात्री करायची असेल त्यांनी 2 दिवसापूर्वीचा पेपर वाचावा. पहिल्या टप्प्याची भरती 350 इंजिनियरची ही त्या VIT सेमीकंडक्टरच्या कारखान्यामध्ये सुरू झालेली आहे.
350 इंजिनियर त्यांना पाहिजेत, पण ही देखील अट घातलेली आहे, 350 पैकी एकही जर बाहेरचा घेतला तर VIT परत. माझ्या तालुक्यातलेच घेतले पाहिजे, माझ्या जिल्ह्यातलेच घेतले पाहिजे. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट सांगतो की या वर्षी आणि पुढच्या वर्षी या 2 वर्षात अलिमिया काजी साहेब 1500 मुलं हे लंडन आणि अमेरिकेला जाऊन शिकणार आहेत मोफत त्या कंपनीमार्फत, आणि त्याच्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांची देखील मुलं असणार, हा अभिमान मला आहे. आपल्याला आठवत असेल, मी पालकमंत्री झाल्यानंतर एक योजना आणली ग्रामीण भागातल्या जनतेसाठी, ती म्हणजे जे लहान लहान मुलं आहेत 5वी ते 10वी मधली, त्यांचा आम्ही टॅलेंट सर्च केला. टॅलेंट सर्च करून सायन्समध्ये जी पुढे जाणारी मुलं आहेत त्या 50 मुलांना आम्ही शोधून काढलं. या वर्षी त्यातल्या 20 मुलांना आम्ही अमेरिकेला नासाला पाठवलं आणि 30 मुलांना आम्ही इस्रोला पाठवलं. पण सर, मागच्या वर्षीचा एक अनुभव सांगतो. ज्यावेळी ही गरिबांची मुलं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेली मुलं अमेरिकेला जायला निघाली, 10 मुलं चालली होती, तेव्हा एकदा सकाळी सकाळी एका मुलीचे आई वडील मला भेटायला आले आणि शांत बसले होते दादा माझ्या घरात. मी त्यांना विचारलं कशाला आलाय, तर ते म्हणले माझी मुलगी अमेरिकेला निघाली. म्हटलं वय किती आहे? म्हणले 12 वर्ष आहे. मग ठीक आहे, आनंद आहे, पण तुमचं काम काय? ते काहीच बोलायला तयार नाही. शेवटी मी त्यांना विचारलं की माझ्याशी तुम्हाला स्वतंत्र बोलायचं आहे का? तर म्हणले मला तुमच्याशी स्वतंत्र बोलायचं आहे. तिचे वडील बोलू शकत नव्हते, पण आईने एक प्रश्न विचारला. मला माझी पोरगी सांगते की 17 तास मी विमानात बसणार आहे. साहेब, 2 तास माझी मुलगी एका जागेवर बसत नाही, तर 17 तास विमानात कशी बसू शकते? दुसरं, त्याच्यामध्ये काही वाईट वाटून घ्यायचं गरज नाही. माझी देखील पहिल्यांदा विमानात बसताना हीच परिस्थिती होती. मग नंतर वडील बोलायला लागले आणि मग त्यांनी सांगितलं की 17 तासामध्ये माझ्या मुलीला, लहान मुलगी आहे 12 वर्षाची, तशीच ती 9 बाकीची मुलं आहेत, त्यांना विमानात बसण्याचं साहेब ट्रेनिंग दिलं पाहिजे, त्यांना बसण्याचं ट्रेनिंग दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सकाळी उठल्यानंतर नैसर्गिक विधी जे असतात ते विमानामध्ये कुठं करायचे, काय करायचे हे आमच्या कुठच्याही मुलांना माहिती नाही, म्हणून त्याचं ट्रेनिंग घ्या. मला तिथे माझे डोळे उघडले आणि मला कळलं, आज माझ्या मतदारसंघातली मुलं जरी विमानानं जात असली तरी त्यांना कसलीच माहिती नाही. आनंदजी, दुसऱ्या दिवशी मी अधिकाऱ्यांना सांगितलं, एक आर्टिफिशियल विमान आम्ही तयार केलं, मुंबईतली काही लोक आणली आणि त्या मुलांना ट्रेन केलं कसं बसायचं. ती 10 मुलं तर जाऊन आलीच, परवाची 20 मुलं जाऊन आली. आणि 20 मुलं जाऊन आल्यानंतर अधिकाऱ्यांनी जे मला सांगितलं त्याच्यामुळे माझी छाती गर्वानं फुलली. काय सांगितलं मला अधिकाऱ्यांनी? ज्या मुलांना विमानात बसता येत नव्हतं, ज्या मुलांना विमानात कसं बसायचं हे माहीत नव्हतं, त्या विमानातल्या मुलांना बघितल्यानंतर नासाच्या एका सायंटिस्टने असं सांगितलं, आमच्या नासामध्ये श्रीमंतांची मुलं फार येतात, स्वतःला विद्वान समजवणारे पण फार येतात, परंतु ही भारतातनं आलेली मुलं एवढी हुशार आहेत की याच्यातनं आमच्यासारखे अनेक शास्त्रज्ञ निर्माण होऊ शकतात, एवढी ताकद भारताच्या मुलांमध्ये आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, त्यांनी काय सांगितलं, भारताच्या मुलांमध्ये आहे. त्यांनी पावसच्या मुलांमध्ये म्हटलं नाही, त्यांनी रत्नागिरीच्या मुलांमध्ये म्हटलं नाही, त्यांनी भारताच्या मुलांमध्ये म्हटलं. एवढी ताकद आपल्या शेतकऱ्यांच्या मुलामध्ये आहे की ज्यांनी अमेरिकेला गेल्यानंतर भारताचं नाव उज्ज्वल केलं, एवढी ताकद गरिबांच्या मुलांमध्ये आहे. आणि ही योजना भारतात जर पहिली कुणी आणली असेल तर तुमच्या भावानं उदय सामंत रत्नागिरीमध्ये आणली आणि या वर्षी देखील 20 मुलं आता अमेरिकेला निघालेली आहेत. हो, मी देखील कधी विमानात बसलो तुम्हाला माहित नसेल, मी आमदार झाल्यानंतर विमानात बसलो, पण त्याच्यात तुम्हाला माहित असेल आमदार झाल्यानंतर. आणि मी पण जाताना कापूस एवढा घेऊन गेलो होतो. मला कोणीतरी सांगितलं होतं की आवाज एवढा असतो, कानठळे बसतात, खिडकीजवळ बसायचं नाही म्हणून कोणी सांगितलं होतं. आणि मी अक्षरशः आमदार झाल्यानंतर गेल्यानंतर असा मला अनुभव आला की मी देखील एवढं घाबरलेलो होतो, तर ही लहान मुलं कशी घाबरलेली असतील हा विचार माझ्या मनामध्ये होता. आणि 28व्या वर्षी पहिल्यांदा मी विमानामध्ये बसलो, तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद दिला. 28व्या वर्षी मी पहिल्यांदा विमानामध्ये बसलो आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री ज्यावेळी मी झालो आनंदजी, त्यावेळी मी पहिल्यांदा परदेशामध्ये गेलो. कारण मी एक तत्व ठरवलं होतं की माझा परदेश म्हणजे माझा मतदारसंघ आहे, माझं लंडन म्हणजे माझा मतदारसंघ आहे, माझा अमेरिका म्हणजे माझा मतदारसंघ आहे. मी कधीही शासकीय पैशातनं परदेशामध्ये गेलो नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री झालो, राज्याचा उद्योग मंत्री झालो आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा मी परदेशामध्ये गेलो. अनेक लोकांना असं वाटत असेल हे खोटं बोलतोय. मी पासपोर्ट दाखवतो तुम्हाला, पासपोर्ट माझा, त्या पासपोर्टवर पहिला शिक्का उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री झाल्यानंतर आहे. तो पण कसा योगायोग आला, ते काहीतरी दुबईला एक्सपो होता, त्या एक्सपोला जाण्याची संधी मिळाली, तिथे पण घाबरत घाबरत गेलो. गेल्यानंतर कोणी अडकून ठेवलं आणि सोडलंच नाही तर माझं काय होईल, ही जाताना माझ्या मनामध्ये भीती होती. त्याच्यामुळे ही भीती आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांची काढून टाकण्याचं पहिलं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलं, त्याची नोंद देखील आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर आहेच, परंतु लेक लाडकी योजना आहे, सगळ्या योजना आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या योजना महायुतीच्या सरकारनं आपल्याला दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्यावेत हीच विनंती करायला आज मेरवीमध्ये मी आलेलो आहे. मी अनेक भाषणात सांगितलेलं आहे, मगाशी कोणीतरी इथं पण सांगितलं की नियतीच्या मनात जर चांगलं असेल तर चांगलंच घडतं. सलग 5 वेळा सलग 5 वेळा मशीनवर माझं 1 नंबरला नाव आहे, सलग 5 वेळा. नियतीच्या मनात देखील हेच आहे की उदय सामंत कायमस्वरूपी 1 नंबरला राहायला पाहिजे आणि 2 नंबरचे 2 नंबरला आहे. ते 2004 पासून आहे. 2004ला पण 2 नंबरला, 2009ला पण 2 नंबरला, 2014ला पण 2 नंबरला. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्या आशीर्वादानं मला जिंकायची सवय आहे आणि जे माझ्या समोर उभे आहेत त्यांना कायम पडायची सवय आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तुमची योजना कधीही बंद होणार नाही. ही हमी शासनातला एक मंत्री म्हणून आणि तुमचा आमदार म्हणून मी आपल्याला देतो. आणि काजी साहेब, मी आपल्याला देखील एक विनंती करतो. या कार्यक्रमामध्ये माझ्या महिला भगिनी देखील मुस्लिम भरपूर आलेल्या आहेत. आज आपल्या मी कुठेतरी एक व्हिडिओ बघितला मुफ्ती साहेबांचा, मला खरोखरच बरं वाटलं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन माझ्या मतदारसंघातले लोक मुस्लिम बांधव अतिशय चांगला विचार करतात हे त्याच्यातनं मला बघायला मिळालं. आणि त्यांनी काय सांगितलं की ज्या माणसानं विकास केलेला आहे, खासदारकीच्या निवडणुकीला काय झाला नंतरचा प्रश्न आहे, पण आपल्या मोहल्ल्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये ज्या माणसानं विकास केलेला आहे, ज्या माणसानं जातीय सलोखा ठेवलेला आहे, त्या माणसाच्या बरोबर मुस्लिम बांधवांनी उभं राहावं, भगिनींनी उभं राहावं असं सांगणारे मुफ्ती साहेब देखील माझ्या मतदारसंघामध्ये आहेत. याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून तुम्हाला देखील एक विनंती करायची आहे की ज्यावेळी माझी लाडकी बहीण योजना आम्ही स्थापन केली, आम्ही जर फक्त एकाच समाजाचे असतो, आम्ही जर एकाच धर्माबरोबर असतो, तर 2 कोटी 40 लाख महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या महिला भगिनींना आम्ही ही योजना लागू केली नसती. आणि म्हणून मला मुस्लिम भगिनींना देखील विनंती करायची आहे की तुमचा भाऊ विधानसभेमध्ये नुसता वाजत गाजत नाही तर विक्रमी मताधिक्याने गेला पाहिजे. म्हणून देखील आपण मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये धनुष्यबाणाचा म्हणजे तीर कमानीचा प्रचार केला पाहिजे. काजी साहेब, तुम्ही या व्यासपीठावर आहात, तुम्हाला माहिती आहे की कोकण नगरच्या कब्रस्तानचा प्रश्न कुणी मिटवला? तुम्हाला माहिती आहे राजापूरला जे आपण पासपोर्ट ऑफिस आणलं ते कुणी आणलं? आणि पासपोर्ट ऑफिस हे काय फक्त एका समाजासाठी नव्हतं. सर, मला सांगताना आनंद होतोय की या 5 वर्षात राजापूरच्या पासपोर्ट ऑफिसमुळे 27,000 लोकांना परदेशामध्ये जाण्याचा मार्ग खुला आपण करून दिला, आपल्या महायुतीच्या सरकारनं करून दिला. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त हे मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत. त्याच्यामुळे कुठेही कोणावर अन्याय झालेला नाही. फक्त विनंती एवढीच आहे की पुढच्या 2 दिवसामध्ये अनेक लोक काही सांगतील, अनेक लोक तुमच्याबरोबर वेड्यावाकड्या काही गोष्टी पोचवतील, तर त्याला बळी न पडता सचोटीनं महायुतीचे कार्यकर्ते जे प्रचार करतायत त्या धनुष्यबाणाला आपण मतदान करावं एवढीच विनंती करतो. आणि अजून एक 4-5 दिवसापूर्वी घडलेली जी घटना आहे त्याचा उल्लेख करतो. माझ्या समोर जे उमेदवार उभे आहेत उबाठाचे, ते मिरकरवाड्यामध्ये गेले होते. परवा देखील बहुतेक हा किस्सा पावसमध्ये सांगितला की नाही मला माहित नाही, पण हजारोंच्या संख्येनं आपण जमलाय म्हणून सांगतो. मिरकरवाड्यामध्ये गेले. मिरकरवाड्यामध्ये शब्बीर बस्ता नावाचे एक माझे कार्यकर्ते आहेत, माझे मित्र आहेत पूर्वीपासूनचे, त्यांच्या घरामध्ये त्यांनी एक मिटिंग लावली. पण मिटिंग लावताना, मिटिंग सुरू करताना त्यांनी एक आदेश काढला. नाही साहेब, काय आदेश काढला? या मिटिंगचे फोटो कोणी काढायचे नाही, या मिटिंगचा व्हिडिओ कोणी करायचा नाही. बरोबर ना काजी साहेब? हे का करायचं नाही? मी आज उबाठामध्ये आलोय, मला मुस्लिम बांधवांबद्दल, भगिनींबद्दल प्रचंड आदर आणि प्रेम आहे, परंतु अजून निवडणूक अंतिम टप्प्यात यायची आहे, त्याच्यामुळे फोटो काढू नका, व्हिडिओ शूटिंग करू नका. पण परवा जो कोकण नगरला प्रकार झाला, त्या हिंदू धर्माच्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम उदय सामंतनं केलं. तुम्ही अजिबात चिंता करू नका, मुस्लिम समाजाच्या मागं मी स्वतःहून आहे, कारण मी आता उबाठाचा उमेदवार आहे. हे भाषण कुठे केलं? मिरकरवाड्यामध्ये. तिथनं तासाभरानं अभ्युदयनगरला मिटिंग होती. सर, ते जाताना मी तुम्हाला नाव सांगतो, त्यांच्या घरामध्ये ती मिटिंग होती. तिथं काय सांगितलं? मला जर खरं मानत असाल, माझी जर तुमची खरी मैत्री असेल तर या मिटिंगचा फोटो काढू नका आणि मी जे काय बोलतोय ते व्हायरल करू नका. तिथं काय सांगितलं? कोकण नगरला जो काही प्रकार घडला त्याच्यामध्ये मुसलमानांना पाठीशी घालण्याचं काम उदय सामंतनं केलं, त्याच्यामुळे हिंदू धर्माचा मसिया मीच आहे, त्याच्यामुळे हिंदू धर्माचा ज्या ज्यावेळी अडचण येईल त्या त्यावेळी मी तुमची ढाल बनून काम करणार. अरे मिरकरवाड्यात भाषण वेगळं, अभ्युदय नगरला भाषण वेगळं, हे ओळखायला शिका. आणि ज्या व्यक्तीनं या 25 वर्षामध्ये जातीय सलोखा ठेवला, जी प्रवृत्ती वाईट आहे त्याचं समर्थन उदय सामंतनं कधी केलं नाही. जे देशाच्या विरोधामध्ये बोलतात, जे देशाला देशद्रोही मानणारे असतील, काही साहेब बरोबर नाही, आपलं धोरण आहे, त्यांच्यासोबत मी देखील नाही, अलिमिया काजी देखील नाही आणि अल्ताफ संगमेश्वरी देखील नाही. पण जे आमच्यासाठी आमच्या सणामध्ये सहभागी होतात, करला जो आंबेशेची गणपतीची मिरवणूक असेल, माझे मुस्लिम बांधव त्याचं स्वागत करतात आणि काजी साहेब 4 दिवसांना तुमची मिरवणूक निघते, त्याचे हिंदू धर्मीय स्वागत करतात. हा सामाजिक सलोखा देशामध्ये जर कुठं चांगल्या पद्धतीनं असेल तर तो आपल्या रत्नागिरीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये वाद लावण्याचा प्रकार काही लोक करतायत, हे योग्य नाही. कारण शेवटी माझे देखील संबंध आहेत, सर देखील गोखले जोगळेकरला शिकवायचे, वर्गात सगळ्या समाजाची सर लोक मुलं असायची, त्याच्यामुळे सरांनी असं कधी सांगितलं नाही मी भाजपाचं काम करतोय म्हणून जो हिंदू आहे त्याला जास्त मार्क पडले पाहिजेत आणि मुसलमान आहेत त्याला कमी मार्क पडले पाहिजेत. सगळ्यांनी चांगलं शिकलं पाहिजे, देशभक्ती शिकली पाहिजे, हे सरांनी कायमस्वरूपी आम्हाला वर्गामध्ये शिकवलं आणि त्याला तडा देण्याचं काम काही लोक करतायत. आपल्या तालुक्यामध्ये जातीयवाद निर्माण करण्याचं काही लोक काम करतायत. तो जर ठेचायचा असेल तर 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये सगळ्या समाजाच्या आणि धर्माच्या लोकांनी धनुष्याच्या समोरचं बटन दाबावं आणि फार मोठं विक्रमी मताधिक्य मला मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो. आज ज्या संख्येनं आपण जमलाय, हीच माझी ताकद आहे, हेच माझे आशीर्वाद आहे, हेच माझं सहकार्य आहे. असेच आशीर्वाद भविष्याच्या राजकीय जीवनामध्ये माझ्यासोबत ठेवावेत एवढीच विनंती करतो. तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही हा शब्द देतो आणि पुन्हा एकदा धनुष्यबाण लक्षात ठेवावा ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी हात वर करायचं, सर्वांनी हात वर. फोटोग्राफर फोटो घ्या. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. उदय सामंत तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
आभार मानताना एकच आदर्शाची गोष्ट सांगतो.